पूर्ण कराव्यात.
निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टामध्ये जी मागणी केली होती त्याप्रमाणे 31 जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिका शहरातल्या आणि गावाकडच्या निवडणुका एकत्र घेतल्या जातील का टप्प्याटप्प्याने घेतल्या?
नाही, यामध्ये निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल, हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. त्यामुळे सर्व यंत्रणांचा, सर्व मशिनरी जी आहे, EVM आणि सगळेच जे काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्या यंत्रणेप्रमाणे निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल आणि त्याप्रमाणे कार्यक्रम होईल.
विधानसभेत ज्या प्रकारे महाविजय मिळाला तसाच महाविजय महायुतीला मिळेल.
बिलकुल, जसं महायुतीला विधानसभेमध्ये अतिशय मोठा विजय मिळाला, मोठं यश मिळालं, अडीच वर्षाच्या आमच्या 2.5-3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काम महायुतीने केलं, जे विकासाचे प्रकल्प राबवले, जे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या. त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांनी, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लँडस्लाईड विक्ट्री आम्हाला महायुतीला दिली. तशीच लँडस्लाईड विक्ट्री, बहुमत आणि चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे.
शिवसेना सज्ज आहे का? कुठल्याही वेळी निवडणुका झाल्या तर शिवसेना निवडणुकीला?
शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम 24/7 चालू असतं. त्यामुळे निवडणुका कधीही लागल्या तरी सुद्धा आमची महायुती सज्ज आहे.
पंतप्रधान.